भगवान महावीर जनकल्याणक महोत्सव निमित्त स्वर्गीय कनकमल सुराणांच्या स्मरणार्थ आयुर्वेद कास्यथाळी शिबिर संपन्न. याबाबत वृत्त असे की धुळे शहरातील जैन समाज बांधव यांच्या वतीने दरवर्षी सालाबादाप्रमाणे भगवान महावीर जनकल्याणक महोत्सव निमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन करीत असते. ज्यात प्रामुख्याने आज दिनांक 21 एप्रिल 2024 रोजी भगवान महावीर यांची जयंतीनिमित्त संपूर्ण सप्ताहभर विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. ज्यात प्रामुख्याने आज सकाळी स्वर्गीय कनकमलजी सुराणा यांच्या स्मरणार्थ अग्रवाल भवन या ठिकाणी चारुल सुराणा यांच्या वतीने जैन समाज बांधवांसाठी मोफत आयुर्वेद कास्य थाळी शिबिर या ठिकाणी राबविण्यात आले. अग्रवाल भवन या ठिकाणी सदर या शिबिरात 500 ते 700 समाज बांधवांनी या आयुर्वेद कास्य थाळीचा शिबिराचा लाभ घेतला. तर कार्यक्रमासाठी संस्थापक अध्यक्ष सुनील मुथा, वर्तमान अध्यक्ष राजेंद्र बापना, प्रमोदजी जैन यांचे मोलाचे असे मार्गदर्शन लाभले. तर कार्यक्रमासाठी चारुल सुराणा, सौ स्नेहा सुराणा, भाग्यश्री सुराणा, कुणाल सुराणा, मोतीश भवितव्य आदी पदाधिकाऱ्यांचे या कार्यक्रमासाठी अनमोल असे सहकार्य लाभले. तर कार्यक्रमासाठी नवकार मंडळ आदी सर्व जैन समाज बांधवांचे देखील सहकार्य लाभले.
नमस्कार, मी चारुल सुराणा. आज 21 एप्रिल महावीर जन्म कल्याणक महोत्सवच्या निमित्ताने आम्ही कास्य थाळी थेरपीचा प्रोजेक्ट राबवला आहे. आमचे वडील श्री कनकमलजी सुराणा यांच्या स्मरणार्थ हा शिबिर अग्रवाल विश्राम भवन येथे आयोजित आहे. हा शिबिर मोफत आहे. इथं एक आरामदायक खुर्ची ज्याच्याने फुल बॉडी मसाज होतं, ब्लड सर्क्युलेशनचं मशीन, कास्य थाळी चं मशीन, त्याच्याने बॉडीला पूर्ण आराम मिळतं. आणि अशी जी आयुर्वेद प्राचीन पद्धत होती त्याचे आम्ही हा शिबिर आयोजित केलेला आहे. भगवान महावीरचे संदेश आहे जिओ और जीने दो, त्याच्यावरती आम्ही काम करत आहे. आज 7 तारखेपासून, 7 एप्रिलपासून आमचे महावीर जन्म कल्याणकचे कार्यक्रम सुरू झाले. पहिला कार्यक्रम पत्रिका लेखनचा होता. 18-19 येथे हिरे भवनमध्ये संस्कृत कार्यक्रम होते. आज सकाळी धर्मसभा 6 वाजेपासून धर्मसभा सामायिक याचे आयोजित करण्यात आले आणि त्याच्यानंतर रॅली म्हणजे वरगुडा देवाचा रथ पूर्ण धुळे शहरात फिरला. या ते आज 11 वाजता रथाची सांगता आणि मग समाजाला जेवणाचा कार्यक्रम नवकार मंडळ संघटन चे संस्थापक अध्यक्ष श्री सुनीलजी मुथा आणि वर्तमान अध्यक्ष श्री राजेंद्रजी बाफणा आणि सर्व नवकार मंडळ सदस्य प्रमोदजी जैन इतर सगळ्या सदस्यांनी इथं खूप मेहनत घेतलेली आहे. हा शिबिरचा लाभ समाज बांधवांनी घ्यावा अशी मी चारुल सुराणा आणि आमचे कनक सुराणा फॅमिली, आमचे भाऊ कुणाल सुराणा, माझ्या मिसेस, माझा पुतण्या आणि भाभी या सगळ्या पूर्ण फॅमिली आम्ही या शिबिरसाठी काम करतो आहे. तरी मी हे समाज बांधवांनी याचा लाभ घ्यावा अशी नम्र विनंती.